कधी असं होतं का, आपल्याकडे सगळं असूनही मन आतून अस्वस्थ असतं? आपण योग्य ठिकाणी उभे असतो, पण तरीही मन ठाम नसतं. अर्जुनही युद्धभूमीवर असाच उभा होता. सामर्थ्य त्याच्याकडे होतं, धर्म त्याच्या बाजूने होता, पण तरीही तो गोंधळलेला होता. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील आठवा श्लोक. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिस्तथैव च. अर्थ, येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. तात्पर्य, दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे योद्धे अपराजित आहेत. विकर्ण हा दुर्योधनाचा भाऊ आहे. कर्ण हा अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्याशी विवाह झाला होता. आता आपण पाहू या श्लोकाचा आजच्या जीवनाशी कसा संदर्भ लागतो. अर्जुन या श्लोकात आपल्या मनातला गोंधळ व्यक्त करतो. तो शत्रू पाहतो, पण त्याचबरोबर त्यांना गुरु, नातेवाईक, आप्त म्हणूनही पाहतो. आज आपल्या आयुष्यातही असंच नाही का? आज अनेक लोक योग्य ठिकाणी आहेत, नोकरी योग्य आहे, कुटुंब चांगलं आहे, समाजात मान आहे, पण मन विचारत असतं, मी खरंच योग्य करतोय का? यामुळे कोणाला दुखावलं तर? अर्जुनाचा प्रश्न हाच आहे, विजय मिळाला तरी त्यांची किंमत काय? आज आपण निर्णय घेताना फक्त योग्य अयोग्य पाहत नाही, तर कोणाला वाईट वाटेल हे जास्त पाहतो. करिअर, लग्न, नोकरी बदल, स्वतःसाठी उभं राहणं, इथेच अर्जुन आपल्यात दिसतो. नाती, कर्तव्य यामध्ये आपणही रोज युद्ध लढतो. या श्लोकातून एक मोठा संदेश मिळतो, तो म्हणजे युद्ध बाहेर असतं, पण संघर्ष मनात असतो. आजही आपली लढाई लोकांशी नाही, परिस्थितीशी नाही, तर स्वतःच्या मनाशी आहे. भीती, अपराधीपणा, संभ्रम हेच आपले शत्रू आहेत. गीता इथे उत्तर देत नाही, ती आधी अर्जुनाला बोलू देते, कारण जोपर्यंत आपण स्वतःचा गोंधळ ओळखत नाही तोपर्यंत मार्ग सापडत नाही.
अर्जुनाचं बोलणं म्हणजे आपल्या मनाचा आवाज आहे. आजचा श्लोक आपल्याला हे शिकवतो की भावना असणं चुकीचं नाही, द्वंद्व असणं कमजोरी नाही आणि प्रश्न पडणं अपयश नाही. पण त्या अवस्थेत थांबून राहणं धोकादायक आहे. मार्ग मिळतो तेव्हा जेव्हा आपण योग्य मार्गदर्शन स्वीकारतो. अर्जुनासारखाच आपणही कधी ना कधी निर्णयाच्या उंबरठ्यावर उभे असतो. तेव्हा गीता आपल्याला सांगते की थांबू नका, पण जागे व्हा. पुढच्या श्लोकामध्ये या संभ्रमातून मार्ग कसा मिळतो ते आपण पाहणारच आहोत. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.